DARYAPUR शहरात अनेक वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या डॉक्टर सचिन नागे यांच्या बसस्थानक परिसरातील शतायू हॉस्पिटलमध्ये अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता तालुक्यातील धामोडी येथील महिला आरती डिक्कर वय वर्ष तीस ही महिला उपचारासाठी आली असता डॉक्टरांनी तिला झोपेचे इंजेक्शन दिल्याने ती शुद्धीवर आली नाही. सदर डॉक्टरांनी सव्वा दोन वाजताच्या सुमारास या महिलेला सरकारी दवाखान्यात उपचारासाठी पाठविले. तेथे या महिलेला मृत घोषित करण्यात आल्याने डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळल्याने महिला रुग्णाच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून डॉक्टरांवर गुन्हा नोंदवून अटक करा अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे हॉस्पिटल परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी एकच गर्दी केल्याने मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त बसस्थानक परिसरात पाहायला मिळाला.
एक सकाळी मॉर्निंगला एक सकाळी पेशंट आला जास्त वाला, सीझर चालू होते. आपण त्याला सरकारीमध्ये रेफर केलं, तिथं त्याची डेथ झाली. तर ते असे म्हणतात की बा लवकर का बरं रेफर नाही केलं? रेफर केला पहिले आला तर आपण त्याला मॅनेज केलं एप्टोइन वगैरे लावून, कारण सीझर चालू होते. आता जेव्हा त्याला म्हटलं की आता ओ टू लेवल कमी होत आहे, तर आपण त्याला सरकारीमध्ये रेफर केलं.
तुम्ही भरती किती वाजता केलं होतं? भरती किती वाजता केलं?
तो आला असेल समजा साडेदहा अक अकरा, हा अकराच्या दरम्यान, साडे अकराच्या दरम्यान.
आणि डेट सरकारीमध्ये कधी पाठवलं?
Bureau report, Vidarbha news, Daryapur.